Navneet Rana आज भरणार उमेदवारी अर्ज. उपमुख्यमंत्री फडणवीस फडणवीसही उपस्थित. तर राणांच्या जात पडताळणी पत्रावर आज थोड्याच वेळात होणार निकाल. यवतमाळमधून भावना गवळींचा पत्ता कट. हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटलांना उमेदवारी. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत अर्ज भरणार. अलिबागचं नामकरण मायनाक नगरी करा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं मुख्यमंत्री शिंदेंना पत्र. मायनाक भंडारींच्या ऐतिहासिक पराक्रमाचा संदर्भ देत मागणी. शिरूर लोकसभा मतदारसंघात आढळराव पाटील आणि अमोल कोल्हेंमध्ये शीतयुद्ध. इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्पावरून पाटलांनी उडवली अमोल खिल्ली अमोल कोल्हेंची खिल्ली, तर गेट वेल सून म्हणत कोल्हेंचं प्रत्युत्तर. धाराशिव लोकसभेचा तिढा सुटल्याचे चिन्ह. राणा जगजितसिंहांच्या पत्नी अर्चना पाटील या आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. धाराशिवमधून अर्चना पाटील रिंगणात उतरणार. अमरावतीच्या बहुरंगी लढतीत मोठा ट्विस्ट. रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकरांचा वंचितला पाठिंबा, तर यवतमाळचा उमेदवार वंचितनं बदलला. संजय निरुपमांची सहा काँग्रेस वर्षांसाठी काँग्रेसमधून हकालपट्टी. उत्तर पश्चिम मुंबईच्या जागेवर लढणार का याकडे लक्ष. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना दिलासा. मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी करणारी याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळली. वीज दरवाढीविरोधात पुण्यात महाविकास आघाडीचं आंदोलन. सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वातील आंदोलनात रवींद्र धंगेकरही सहभागी. लासलगाव, मनमाड, नाशिकमधील बहुतांश समित्यात कांदा आणि धान्य लिलाव बंद. हमाली आणि तोलाईवरून कांदा व्यापारी आणि माथाडी कामगारांमध्ये वाद.